खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
गडहिंग्लज शहरात प्रथमच भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत खादी उत्सव आणि गृहोपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन. Pure cotton full shirt, khadi half आणि फुल शर्ट, शॉर्ट हाफ आणि फुल कुर्ता, नेहरू फुल कुर्ता, लिनन हाफ आणि फुल शर्ट. तुमच्या रुबाबदार व्यक्तिमत्वात भर घालण्यासाठी खादी कुर्ता आणि जॅकेट, डिझायनर लेडीज खादी आणि कॉटन कुर्ती, प्लाझो आणि साड्यांच्या असंख्य व्हरायटीज. बाजारात सहज न मिळणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंचेही प्रदर्शन. चला तर मग, येताय ना? आजच भेट द्या खादी उत्सव प्रदर्शनाला. आमचा पत्ता: देसाई मंगल कार्यालय, विनायक प्लाझा, चर्च रोड, गडहिंग्लज.
माझं स्वतःच असं मत आहे की जगात सगळ्यात हुशार कोण असेल तर शेतकरी. त्यासाठी आम्ही शिकायला आलो, त्यांच्याकडे आम्ही शिकायला आलो हो.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघाची गडहिंग्लज तालुका संपर्क सभा गणेश मंगल कार्यालय, गांधीनगर, गडहिंग्लज येथे पार पडली. यावेळी गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुणराव डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वासराव पाटील, नवीद हसनसो मुश्रीफ यांच्यासह सर्व संचालक व संस्था प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेले तीस वर्ष झाले परंपरा चालू आहे. तर तालुक्यात जाऊन त्यांचे प्रश्न विचारणे, लहान छोटे प्रश्न असतील ते तिथे त्यांचा जागा सोडवणे, अधिकारी, संचालक बोर्ड आणि प्राथमिक संस्थेचे प्रतिनिधी असतील त्यांच्या समोर समोर विषय मार्गी लावणे. कारण जनरल बॉडीला सगळ्यांना प्रश्न विचारता येत नाहीत, निरसन होत नाही, वेळ मिळत नाही, त्यामुळे हा योजना केलेली आहे. गेली तीस वर्ष चालू आहे. त्यातून हा जो लोकांचा संपर्क राहतो, लोकांच्या अडचणी ते समजतात. नवीन धोरण जर करा असेल तरी सुद्धा त्यांच्या पॉलिसी मॅटरतून चांगल्या सूचना घेता येतात. हे ह्या निमित्ताने चांगली घटना आहे आणि ही परंपरा तीस वर्ष चालू आहे.
यावेळी सभासदांनी आपली मते आणि समस्या सर्वांसमोर मांडल्या. त्या समस्यांचे निराकरण करीत त्यावरील उपाययोजनांची माहिती देत खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा पार पडली.
महाराष्ट्र शासनाच्या आर्थिक बजेटमध्ये पशुसंवर्धन खात्यावर आणि महिला विकास योजनेवर जो निधी धरलेला असतो तो कधीच खर्च होत नाही. गेल्या दहा वर्षातला अभ्यास केल्यानंतर तो शिल्लक असलेल्या निधीपैकी दहा कोटी रुपये एडीसी बँकेच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्हा दूध संघाकडे द्यावे. कोल्हापूर दूध संघानं आमच्या तालुक्यातल्या ज्या शंभर महिला दूध संस्था आहेत त्या महिलांच्या दूध संस्थापैकी प्रत्येकी पाच म्हैशी या त्या रकमेतून पाच शेतमजूर महिलांना घेऊन द्याव्यात आणि घेतल्यापासून दुसऱ्या दिवशीपासून त्यांच्या दुधातून वजा करून पाच वर्षात हे बिनव्याजी कर्ज फेडण्याची योजना तयार करावी. त्यामुळे शासनाचं नुकसान होणार नाही, संघाचं नुकसान होणार नाही, बँकेचं नुकसान होणार नाही, पण गोरगरीब महिलांना मात्र गावातल्या शेतमजूर महिलांना जगण्याचं साधन प्राप्त होईल.
च्या संपर्क सभेमध्ये एक विषय आला होता, ज्याच्यामध्ये अ, अशी मागणी करण्यात आली होती सभासदांकडून की जास्तीत जास्त जे दूध उत्पादक आहेत, स्पेशली महिला असेल, तर त्यांच्यासाठी आपल्याला गोकुळच्या माध्यमातून त्यांना म्हैस किंवा गाय घेण्यासाठी काय आर्थिक मदत किंवा अनुदान करता येईल का? तर मी सांगू एवढंच इच्छितो की या प्रोसेसमध्ये कॅबिनेटमधून मी स्वतः विखे साहेबांच्या मदतीने प्रत्येकी महिला अ, उत्पादक असतील, त्याच्यानंतर अ, भूमिहीन शेतकरी असतील किंवा अल्पभूधारक असतील किंवा बेरोजगार तरुण असतील, तर त्यांनी दूध व्यवसायात येण्यासाठी प्रत्येकी दोन जनावरं म्हणजे सत्तर हजार किमान गाईसाठी ते एक लाख वीस हजार म्हैशीसाठी. तर मला वाटतं या माध्यमातून जर आपल्याला जवळपास दीड ते दोन वर्षाच्या पाठपुराव्यानंतर झेडपीच्या नाविन्यपूर्ण योजनेच्या अंडर प्रत्येकी दोन जनावरं अशा पद्धतीनं आपल्याला अनुदान हे चांगल्या पद्धतीने मिळेल. त्याचा उपयोग सगळ्या दूध उत्पादकांनी, महिलांनी, तरुण बेरोजगार तरुणांनी घ्यावा आणि या दूध व्यवसायात त्यांनी यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
या क्षेत्रामध्ये येणाऱ्या नवीन युवा उद्योजकांना तुम्ही काय आवाहन कराल?
नवीन युवकांनी याच्यामध्ये येण्यासाठी पहिल्यांदा कुठलाही व्यवसाय करण्यासाठी त्याच्यामध्ये एज्युकेशन हा पार्ट खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं तुम्हाला जर दूध व्यवसाय करायचा असेल तर साधारणपणे तुम्हाला दुधाच्या मध्ये असणाऱ्या जनावरांची ॲनाटॉमी, चारा व्यवस्थापन, तुमच्या गोठ्याचं मॅनेजमेंट, पाण्याचे व्यवस्थापन, त्यानंतर असणारं तुमचं जे ॲनिमल्स तुमच्या शेडमध्ये असतील तर दुभती जनावरं किती पाहिजेत, गाभण जनावरं किती पाहिजे, या सगळ्याचा आधी आर्थिक ताळेबंदाचा अभ्यास करावा. आणि दुसरी गोष्ट मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे मायक्रो फायनान्सिंग असेल ते बँक, के डी सी सी किंवा आत्ता जी अनुदानाची योजना मी नाविन्यपूर्ण झेडपीच्या अंडर आहे, जे प्रत्येकी दोन जनावरं मिळतील, या योजनेच्या माध्यमातून त्यांनी ही जनावरं घ्यावीत आणि काम करावं. आणि विचार करताना आपण जसं गटशेती करतो तसं गटपशुसंवर्धन म्हणजे फक्त दोन जनावरं घेऊन तर तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉफिट होणं कमी असतं, कारण एक जनावर गाभण घाललं तर दुसऱ्या जनावराच्या दुधातून जे पैसे येतात ते पशुखाद्यालाच जातात, त्यामुळे हातात खेळतं भांडवल राहत नाही. त्यामुळे विचार करताना आपल्याला इकॉनॉमी ऑफ स्केल विचार करून आपल्याला फार्मर्स प्रोड्युसर कंपनी किंवा आपल्याला गटशेती ह्या अशा कॉन्सेप्टचा विचार करून एकत्र येऊन एक गाव एक गोठा जर केलं तर मला वाटतं युवकांना त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग होईल आणि भविष्यामध्ये हा एक पैसे ताजे पैसे देणारा व्यवसाय मला वाटतं उद्योजकांच्या हातामध्ये येईल.
आज गडहिंग्लज येथे तालुका संपर्क सभा गोकुळच्या वतीने जी आयोजित करण्यात आली होती ती आज खेळीमेळीत पार झालेली आहे. येत्या तीस तारखेला जनरल सभेच्या आधी जनरल सभेत काही सभासदांना मुद्दे मांडता येत नाही, म्हणून हे तालुका लेवलला संपर्क सभा आयोजित करून जे गोकुळनं नवीन पायंडा पाडलेला आहे त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दूध उत्पादक सभासदांनी दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभारी आहे. अशाच पद्धतीनं गोकुळच्या यशामध्ये हे सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील आणि गडहिंग्लज तालुक्यातील सर्व दूध उत्पादक सभासदांचा मनापासून सिंहाचा वाटा यामध्ये आहे. अशाच पद्धतीनं गोकुळला सहकार्य करून, गोकुळला दूध घालून, म्हशीचं दूध गोकुळला जास्तीत जास्त प्रमाणात वाढवून गोकुळला सहकार्य करावं अशी विनंती दूध उत्पादक सभासदांना मी या ठिकाणी करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.